सरपंच संतोष देशमुखांच्या न्यायासाठी एल्गार पुकारण्यात आलाय. मस्साजोग ग्रामस्थांचं आजपासून अन्नत्याग आंदोलन सुरू झालंय. न्याय मिळेपर्यंत शांत बसणार नाही असं सरपंच संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी म्हटलंय. मागण्या तातडीनं पूर्ण कराव्यात अशी मागणी देखील यावेळी देशमुख यांनी केली आहे. त्यामुळे न्याय मिळेपर्यंत शांत बसणार नाही असं धनंजय देशमुख म्हणालेत.
त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी आज मस्साजोगमध्ये माझा अन्नत्याग आंदोलन जे आहे ते सुरुवात होणार आहे आणि आपल्यासोबत बोलण्यासाठी धनंजय देशमुख आहेत. काय सांगाल, किती वाजता हे आंदोलन सुरू होईल?
हे दहा वाजता आंदोलन सुरू होईल आणि आजपासून सुरू झालेलं आंदोलन हे या आंदोलनाच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत यावर सविस्तर काही चर्चा झाली, काही आश्वासन दिलं किंवा काही शब्द दिले तर त्यावर जे गावकरी आहेत ते पुढची भूमिका घेतील आणि हे आंदोलन चालू राहील.
काल तुमच्या शिष्टमंडळाने पोलीस अधीक्षकांची भेट घेतली, तुम्ही त्या भेटीत सहभागी होते. नेमकी काय चर्चा झाली आजच्या आंदोलनासंदर्भात, काही चर्चा झाली का?
झाली होती. आजच्या आंदोलनासंदर्भात त्यांचं मत होतं की तुम्ही थोडे दिवस थांबा, तपास चांगल्या पद्धतीने चालू आहे, परंतु काही ज्या बेसिकली गोष्टी आहेत त्या होणं अपेक्षित होतं, त्या झाल्या नाहीत. त्यांच्यासमोर कुठलीही माहिती गेलेली नाही आहे, त्यामुळं आम्ही आणि काही मागण्या अशा आहेत की त्या एस पी साहेबांच्या अखत्यारात नाही आहेत, त्या आहेत प्रशासनाच्या, मुख्यमंत्री साहेबांच्या हातातल्या गोष्टी आहेत काही. त्यामुळे हे आंदोलन आम्ही ते आमचे त्या विनंती करत होते की थोडं पुढं ढकला, पोस्टपोन करा, परंतु गावकऱ्यांनी रात्री जी बैठक घेतली त्या बैठकीतून असं सांगण्यात आलं की आपल्याला हे आंदोलन करायचं आहे, त्यावर आपण ठाम आहोत, म्हणून हे आजपासून आंदोलन सुरू होत आहे.
या आंदोलनामध्ये कोण सहभागी असणार आहे? अनेक राजकीय नेते तुम्हाला भेटी देऊन गेले, खासदार सुप्रिया सुळेंनी भेट घेतली, मनोज जरांगे पाटील, सुरेश अण्णा धस यांनी देखील भेट घेतलेली, उपोषणाला पाठिंबा देऊ असं म्हणलेलं आहे. आज कोण येणार आहे, कोणाचा निरोप तुमच्यापर्यंत आला का?
मनोज दादा येणार आहेत दुपारी. त्या व्यतिरिक्त जे काही लोक येतील ते काय आम्हाला कल्पना नाही त्याची असं, परंतु मनोज दादा हे दुपारी येणार आहेत, इथं भेट देणार आहेत अशी माहिती मिळालेली आहे.
संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी आज मस्साजोगमध्ये अन्नत्याग इशारा जो आहे तो देण्यात आलेला आहे. सकाळी दहा वाजता या उपोषणाला सुरुवात होणार आहे आणि हळूहळू ग्रामस्थ जे आहे ते आता उपोषणा स्थळाकडे येण्यास सुरुवात झालेली आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी ग्रामस्थ आहे, काय सांगाल, काय भूमिका असणार आहे तुमच्या? अन्नत्यागाचा इशारा जो आहे तो तुमच्याकडून देण्यात आला.
आज सत्याहत्तरावा दिवस आहे. याच्यामधील जे पोलीस स्टेशनचे पी आय महाजन आणि पी एस आय पाटील या या केसमध्ये दोषी असून त्यांच्यावर सहआरोपी करून त्यांना तात्काळ निलंबन करावं ही आमची पहिली मागणी. आणि त्यांचा जो रोल आहे सी डी आर सहा तारखेपासून ते नऊ तारखेपर्यंत यांचा सी डी आर काढून यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे. संपूर्ण गावातील प्रत्येक घरचा एक माणूस इथे राहणार आहे आंदोलनामध्ये आणि साडेदहा ते अकराला हिची सुरुवात होणार आहे. दहाचा टायमिंग दिलेला आहे आम्ही आणि या लढ्याला आम्ही जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत अन्नत्याग आंदोलन गावाच्या वतीनं चालू राहणार आहे.
तीन चार मागण्या जे काय आहे ते समजा फास्ट ट्रॅक कोर्टची नेमणूक करावी, पुन्हा त्याच्यानंतर उज्ज्वल निकमची नेमणूक करावी सरकारी वकिलाची. ते डी एस पी साहेब म्हणले हे माझ्या अखत्यारीत नाही, शासनाच्या अखत्यारीत आहे, शासन त्याच्याबद्दल करेल. आंधळे वगैरे जो फरार झाला आहे तो अटक करण्याच्या भूमिकेमध्ये आहे म्हणजे सरकार आमचं, त्यांना केलं जाईल अटक असं म्हणजे.
नक्कीच जर पाहिलं गेलं तर देशमुखांकडून ज्या सात ते आठ मागण्या ज्या आहेत त्या करण्यात आलेल्या आहेत, त्या मागण्या सरकारने तातडीने मागण्या कराव्या यासाठी आज अन्नत्याग उपोषण जे आहे ते मस्साजोगमध्ये सुरू करण्यात येणार आहे आणि सरकारने याकडे तातडीने लक्ष द्यावे अशी मागणी जी आहे ते मस्साजोग करताना पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन सिराज सैद, विजय जिडे, मस्साजोग, बीड.
तर आंदोलकांच्या नेमक्या मागण्या काय आहेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. P I Mahajan, P S I Rajesh Patil यांना सह आरोपी करा. त्याचबरोबर आरोपी कृष्णा आंधळेला तात्काळ अटक करा. उज्ज्वल निकम यांची तात्काळ नियुक्ती करा. प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा. आरोपींना मदत करणाऱ्यांचे सीडीआर काढा, त्यांना आरोपी करा. वाशी पोलीस ठाण्याचे पीआय घुलेंना बडतर्फ करून सहभागी करा. तर सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणाला दोन महिने उलटून गेले तरी देखील या प्रकरणाचा अजून संपूर्ण तपास लागलेला नाहीये. त्यामुळे आता मस्साजोग या ग्रामस्थांनी सध्या एल्गार पुकारल्याचं पाहायला मिळालंय. मस्साजोग ग्रामस्थांची यापूर्वी बैठक झाली होती आणि या बैठकीमध्ये मस्साजोग ग्रामस्थांनी या संपूर्ण प्रकरणाचा लवकरात लवकर तपास पूर्ण करावा अशी मागणी करण्यात आली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊया थेट उपोषण स्थळावरून आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून. विजय, अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात झाली आहे, काय अधिक माहिती?
नक्कीच या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला जे आहे ते न्याय मिळावा यासाठी आज अन्नत्याग उपोषणाचा जो आहे तो इशारा देण्यात आला होता आणि या ठिकाणी जे आहे ते आता मस्साजोगकर जे आहे ते आता मोठ्या संख्येने जे आहे ते अन्न या उप अन्नत्याग उपोषणामध्ये जे आहे ते सहभागी झाल्याचे पाहायला मिळत आहे. यामध्ये देशमुख कुटुंब देखील उपस्थित आहे. धनंजय देशमुख असतील, वैभव देशमुख आणि संतोष देशमुख यांच्या पत्नी ज्या आहेत त्या देखील या अन्नत्याग उपोषणामध्ये सहभागी झालेल्या आहेत. तर थोड्याच वेळामध्ये मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे देखील या अन्नत्याग उपोषणामध्ये सहभागी होणार आहे. मात्र या ठिकाणी जे आहे ते आता थोड्याच वेळापूर्वी जे आहे ते महसूलचे अधिकारी देखील येऊन भेट देऊन गेलेले आहेत. तर पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी सतर्क असल्याचं पाहायला मिळत आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी संतोष देशमुख यांचे हत्येतील जे आरोपी आहे कृष्णा आंधळे याला तातडीने अटक करावी, त्याचबरोबर शासकीय वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करावी अशी मागणी घेऊन आता हे मस्साजोगकर जे आहे ते आता उपोषणाला करण्यात आलेले आहे. शंभरपेक्षा अधिक जण जे आहेत ते आता अन्नत्याग उपोषणामध्ये सहभागी झालेले आहेत आणि आता थोड्याच वेळात मनोज जरांगे पाटील देखील या उपोषणामध्ये सहभागी होणार आहेत. मात्र यापूर्वी जर पाहिलं गेलं तर शिष्टमंडळ कुठली जे चर्चा जी आहे ती देशमुखांसोबत झालेली नसल्याचं जे आहे ते धनंजय देशमुख यांनी सांगितलेलं आहे.
निश्चित विजय, खरं तर जसा आपण उल्लेख केला की मनोज जरांगे पाटील देखील आता या अन्नत्याग उपोषणामध्ये सहभागी होणार आहे, त्याबरोबरच आणखी कोणते मोठे नेते या उपोषणामध्ये सहभागी होण्याची चिन्ह आहेत?
नक्की जर पाहिलं गेलं दोन दिवसापूर्वी खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील या ठिकाणी भेट घेतली होती, आमदार सुरेश धस यांनी देखील भेट घेतली होती. मात्र सुरेश धस जे आहे ते कामानिमित्त मुंबईला असल्याची माहिती मिळत आहे आणि त्यानंतर आज जर पाहिलं गेलं मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे येणार आहे. मात्र तत्पूर्वी जर पाहिलं गेलं तर कोणी राजकीय नेते या ठिकाणी कोणी भेट देणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र अनेक ठिकाणी नेते जे आहेत त्यांनी देशमुखांना आंदोलन जे आहे ते स्थगित करू नका असं देखील स्थगित करा असं देखील म्हणलं होतं. मात्र आता आज कोणी भेट घेतं का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच आता या अन्नत्याग उपोषणाला सुरुवात झाल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.